नमस्कार, आज आपण वाटलेल्या डाळीचे पिठल्याची रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि ही जी रेसिपी बनवणार आहे आपण, ही अशी मोकळं सुटसुटीत अशा डाळीच्या पिठल्याची आज आपण रेसिपी बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. यासाठी एक वाटीभर जी डाळ आहे ती मी अशी 5 ते 6 तास भिजवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण त्यातलं पाणी काढून अशी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही वाटून घेणार आहे. आणि या डाळीचं पिठलं जे आहे ते असं खूपच छान लागतं. आता ही जे सर्व डाळ आहे आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी टाकून घेतली आणि आपण हिरवी मिरची यामध्ये घातलेली आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. लसूणसुद्धा आपण लगेचच यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि जिरे जे आहे ते अर्धा चमचा जिरे घातलेले. जिरेसुद्धा आपण या वाटण्याच्यामध्ये वापरणार आहे. आणि आपण यामध्ये मिरचाचा सुद्धा लगेचच वापर करून घेणार आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्या डाळीला सर्व असं मिक्स होईल. अशा प्रकारे आपण मग यामध्ये सर्व असं टाकून घेतलं आहे. आणि आता आपण या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहे. थोडीशी संपूर्ण अशी डाळ जरी राहिली तरी चालेल, पण जास्त पेस्ट करणार नाही आहेत. मग यामुळे आपलं जे पिठलं तयार होईल ते असं मोकळं आणि सुटसुटीत असं तयार होईल. आणि आता आपलं हे वाटण जे आहे ते थोडंसं जास्त बारीक नाही झालेलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर आपण करणार आहे. मग आपण शिजताना याला पाणी वगैरे काही टाकणार नाही, वाटणामध्येच आपण याचा पाणी टाकलं आहे. आणि असं थोडं जाडसरच असं आपण हे पिठलं जे आहे ते डाळ जी आहे ती वाटून घेतलेली आहे. आणि आता आपण कढई गरम करायला एकीकडे ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मग आपण यामध्ये तेल टाकणार आहे. तेल थोडंसं जास्तच टाकणार आहे. पिठलेला तेल थोडं जास्त असलं की चव आपल्या पिठल्याला छान येते. आता हे तेल गरम झालं की आपण कडकडीत अशी आपल्या पिठल्याच्या फोडणी देणार आहे. आता आपण यासाठी फोडणी देणार आहे. आणि फोडणीला तेल गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातली आणि मोहरी अशी आपण तडतडून द्यायची. जिरेसुद्धा अशी छान असे फुलले पाहिजे आणि छान अशी कडकडीत आपण याला फोडणी देणार आहे. आणि कांदा जो आहे तो एकदम बारीक असा चिरलेला कांदा आहे, तो मी यामध्ये टाकून घेतला आहे. कांदासुद्धा आपण थोडासा लालसर असा परतून द्यायचा आहे. आपण यामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल, जर नाही घातला तरी चालेल. कांदा आपण छान असा परतून घेणार आहे. आणि कांदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हळद घातली आहे.
अर्धा चमचा मी यामध्ये हळद घातली, छोटा अर्धा चमचा आहे तेवढे हळद घातली. आणि आपण मिक्सरमध्ये जी डाळ वाटून घेतलेली आहे ती आपण यामध्ये टाकून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपलं हे जे पिठलं जे आहे ते कसं झटपट असं तयार होतं. आणि आपण नेहमीच बेसन पिठाचं सुद्धा पिठलं खातोच, पण असं वेगळ्या प्रकारे काहीतरी करून खाल्लं की ते छान लागतं आणि सर्वांना आवडेल अशा प्रकारे आपण हे डाळीचं पिठलं करायचं आहे. आपण टिफिनसाठी सुद्धा याची रेसिपी बनवू शकतो. आता ही सर्व जी डाळ आहे ती मी अशी टाकून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण थोडीसं लाल तिखटचा वापर करणार आहे. अर्धा चमचा मी यामध्ये लाल तिखट वापरलेले आहे. आणि आता हे आपण सर्व असं मिक्स करून घेणार आहे. थोडासा हिंग घातला आहे. हिंगाने सुद्धा आपल्या पिठलं जे असतं आपण बेसन पिठाच्या पिठलेला सुद्धा हिंग टाकतो आणि याला या डाळीची वाटलेल्या डाळीच्या पिठलेला सुद्धा आपण हिंग थोडासा घालायचा आहे, छान लागतो. आता याची आपण असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि याची चव छान येते म्हणून आपण हिंगाचा यामध्ये वापर केलेला आहे. आता अशा प्रकारे आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला जास्त वेळ लागत नाही. आपण फक्त याला वाफ देणार आहे आणि वाफ दिल्यानंतर लगेचच आपलं हे पिठलं जे आहे ते तयार होणार आहे आणि ते लगेचच शिजलं जातं. पण असं मोकळं आणि सुटसुटीत होईपर्यंत आपण त्याला वाफ देणार आहे. आपण यामध्ये वरनं परत परत थोडंसं मी तेलाचा वापर केलेला आहे. एक चमचाभर तेलाचा मी यामध्ये वापर केलेला आहे. आता हे असं मिक्स करून घेतलं आहे आपण आणि याला वाफ देऊन घेणार आहे. 5-1 मिनटं छान अशी आपण वाफ देऊन घेणार आहे आणि 5-1 मिनटानंतर आपण बघू शकता की आपलं जे हे वाटलेल्या डाळीचं पिठलं आहे ते कसं तयार झालं आहे आणि मोकळं आणि सुटसुटीत असं हे आपलं पिठलं तयार झालं आहे आणि याला जास्त वेळ लागलेला नाही आहे. कमी गॅस करून आपण हे छान असं वाफून द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपलं हे जे पिठलं आहे हे असं कसं मोकळं आणि सुटसुटीत असं छान असं तयार झालं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं, चव याची खूप छान लागते. आता यानंतर आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपण यावर टाकून घेतली आहे आणि ती अशी मिक्स करून घ्यायची आहे. कमी गॅसवर खूप छान अशी वाफ देऊन घेतल्यानंतर पाण्याची आवश्यकता याला पडत नाही.
अशा प्रकारे आपण ही वाटलेल्या डाळीचे पिठलं जे आहे ते बनवलेलं आहे आणि ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी आपण झटपट अशी बनवू शकतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. अशा प्रकारे ही आपण वाटलेल्या डाळीची रेसिपी आज बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हे जे पिठलं आहे हे कसं असं मोकळं आणि सुटसुटीत झालेलं आहे. हे तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते की आपलं हे जे पिठलं आहे हे कसं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपली ही पिठल्याची रेसिपी झटपट तयार झाली आहे. ही जे पिठलं आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप छान असं लागतं आणि आपण कुठं बाहेरगावी जरी गेलो तरी आपण ही पिठलं घेऊन जाऊ शकतो आणि पाण्याचा वापर न केल्यामुळे ते जास्त काळ जास्त दिवससुद्धा टिकतं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे ही पिठल्याची रेसिपी बनवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.